आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तरुणांना विकासाचं माध्यम बनवण्यासाठी रोजगार मेळावा हा सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशभरातल्या सत्तेचाळीस ठिकाणी रोजगार मेळाव्यांमधून एकावन्न हजाराहून जास्त नियुक्तीपत्रांचं वाटप. मराठ्यांच्या बारा गड किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याबद्दल सर्वत्र आनंद. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात नऊ महिलांसह तेवीस माओवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज महिलांचा अंतिम सामना इगा श्वियांतेक आणि अमांडा अनिसिमोवा यांच्यात रंगणार. विकसित भारतासाठी तरुणांना सक्षम तसंच विकासाचं माध्यम बनवण्यासाठी रोजगार मेळावा हा सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. देशभरात सत्तेचाळीस ठिकाणी आयोजित सोळाव्या रोजगार मेळाव्याला त्यांनी आज संबोधित केलं.
स्टार्टअप्स, इनोवेशन और रिसर्च का जो इकोसिस्टम आज देश में बन रहा है, वो देश के युवाओं का सामर्थ्य बढ़ा रहा है। आज जब मैं नौजवानों को देखता हूं कि वे अपना स्टार्टअप शुरू करना चाहते हैं, तो मेरा भी आत्मविश्वास बढ़ जाता है। मुझे खुशी होती है कि मेरे देश का नौजवान बड़े विजन के साथ, तेज गति से, मक्कमता के साथ आगे बढ़ रहा है।
त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे विविध सरकारी विभागात नव्यानं नियुक्त झालेल्या युवकांना एकावन्न हजाराहून अधिक नियुक्तीपत्रांचं वितरण केलं. खाजगी क्षेत्रात नवीन रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर सरकारचा भर असून सरकारनं रोजगाराशी संबंधित प्रोत्साहन योजना ही एक नवीन योजना मंजूर केली असल्याचं त्यांनी नमूद केलं. उत्पादन क्षेत्राला चालना देण्यासाठी यावर्षीच्या अर्थसंकल्पात मिशन मॅन्युफॅक्चरिंगची घोषणा करण्यात आली असल्याचं मोदी म्हणाले. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या अहवालाचा देखील त्यांनी उल्लेख केला. गेल्या दशकात देशभरातल्या नव्वद कोटींहून अधिक नागरिकांना कल्याणकारी योजनांच्या कक्षेत आणण्यात आलं असल्याचं या अहवालात नमूद केलं आहे. नवीन भरती केलेले युवक रेल्वे मंत्रालय, गृह मंत्रालय, आरोग्य, कुटुंब कल्याण, कामगार रोजगार, पोस्ट यासह अन्य विभागांमध्ये सामील होतील.
देशभरात रोजगार मेळाव्यांद्वारे आजवर दहा लाखांहून अधिक नियुक्तीपत्रं जारी करण्यात आली आहेत. नागपूरच्या दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाच्या वतीनं उत्तर नागपूर इथल्या मंगल मंडप इथं केंद्रीय नितीन गडकरी यांच्या हस्ते विविध विभागांमधून निवडलेल्या एकूण एकशे एकोणपन्नास उमेदवारांना नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात आलं. शासकीय नोकरी ही चांगली समाजसेवा आणि देशसेवा करण्याची संधी समजून कर्तव्य पार पाडावं आणि यशस्वी व्हावं असं आवाहन गडकरी यांनी यावेळी नवनियुक्तांना केलं. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी MUMBAI तल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून तर नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यातून या कार्यक्रमात भाग घेतला. मराठा इतिहासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या बारा गड किल्ल्यांना युनेस्को जागतिक वारसास्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याबद्दल सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. यामुळे भारतातल्या जागतिक वारसास्थळांची संख्या आता चव्वेचाळीस झाली आहे. जागतिक वारसा स्थळं समितीची सत्तेचाळीसावी बैठक पॅरिसमध्ये काल झाली. त्यात हा निर्णय झाला. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसंच तामिळनाडूतला जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. मराठा साम्राज्याची ओळख सुशासन, समाजकल्याण, लष्करी सामर्थ्य आणि सांस्कृतिक अभिमानाशी निगडीत असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी देखील या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी विमानतळाच्या प्रत्यक्ष रनवेपासून टर्मिनल इमारतीपर्यंतच्या प्रगतीची माहिती घेतली. विमानतळाची कामं अधिक वेगात पूर्ण करून तीस सप्टेंबरपर्यंत त्याचं उद्घाटन करण्याचं लक्ष्य अदानी कंपनीला दिलं आहे. विमानतळाचं चौऱ्याण्णव टक्के काम पूर्ण झालं आहे. टर्मिनल इमारतीचं कामही पूर्ण झालं आहे. आता आतल्या भागाचं काम सुरू आहे, अशी माहिती फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं उडान यात्री कॅफे लवकरच सुरू करणार असल्याची घोषणा केंद्रीय नागरी हवाई मंत्री के राममोहन नायडू यांनी केली. देशात विमानसेवा वाढवण्यावर भर असल्याचंही त्यांनी सांगितलं. MUMBAI त आयोजित परिषदेत काल ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हेही यावेळी उपस्थित होते. देशातलं सर्वोत्तम ऑफ शोअर एअरपोर्ट MUMBAI त उभारणार असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. भारतातल्या भाषिक वारशाचा अभ्यास, संशोधन आणि संवर्धनासाठी MUMBAI विद्यापीठात Centre of Excellence in Heritage Languages and Multicultural स्टडीजची स्थापना केली जाणार आहे. हे केंद्र भारत सरकारच्या अल्पसंख्याक विकास मंत्रालयाच्या सहकार्यानं स्थापन केलं जाणार असून यासाठी अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. या केंद्रात प्रामुख्यानं अवेस्ता, पहलवी, पाली आणि प्राकृत या प्राचीन भाषांवर भर दिला जाणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात नऊ महिलांसह तेवीस माओवाद्यांनी पोलिसांसमोर आज आत्मसमर्पण केलं. या माओवाद्यांवर एकूण एक कोटी अठरा लाख रुपयांचं बक्षीस असल्याचं पोलिसांनी सांगितलं. राज्य सरकारच्या पुनर्वसन धोरणांतर्गत या माओवाद्यांना प्रोत्साहन म्हणून पन्नास हजार रुपयांचा धनादेश आणि इतर सर्व सुविधा देण्यात येतील. अहमदाबादमध्ये गेल्या महिन्यात झालेल्या एअर इंडिया विमान अपघात प्रकरणी विमान अपघात तपास यंत्रणेनं काल पंधरा पानांचा प्राथमिक अहवाल प्रकाशित केला आहे. उड्डाण सुरू झाल्यानंतर काही सेकंदातच विमानाचं इंजिन इंधन नियंत्रण रन मोडवरून कट ऑफ स्थितीत गेलं आणि बंद झालं. परिणामी ही दुर्घटना घडली असं या अहवालात म्हटलं आहे. या अपघातात दोनशे साठ जणांचा मृत्यू झाला. आषाढी यात्रेनिमित्त यंदा पाच हजार दोनशे जादा बसगाड्यांच्या माध्यमातून एसटीने साडे एकवीस हजार फेऱ्यांद्वारे तब्बल नऊ लाख एकाहत्तर हजार सहाशे त्र्याऐंशी भाविक प्रवाशांची सुरक्षित ने आण केली आणि त्यांना विठ्ठल दर्शन घडवलं. या सेवेतून एसटीला पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख एकसष्ट हजार रुपयांचं उत्पन्न मिळालं असल्याची माहिती परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. महामंडळानं गेल्या वर्षीपेक्षा यंदा सहा कोटी शहाण्णव लाख तीन हजार रुपये जास्त उत्पन्न मिळवलं. चांगलं उत्पन्न आणून लाखो भाविकांना सुखरूप देवदर्शन घडवून आणणारं हजारो चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचारी, पर्यवेक्षक आणि अधिकाऱ्यांचं मंत्री नाईक यांनी अभिनंदन केलं. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज महिलांचा अंतिम सामना पाच वेळा ग्रँडस्लॅम जिंकणारी पोलंडची इगा श्वियांतेक आणि तेरावी मानांकित अमांडा अनिसिमोवा यांच्यात रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार सामना रात्री साडेआठला सुरू होईल. पुरुषांच्या स्पर्धेत अव्वल मानांकित यानिक सिनरने काल नोवाक जोकोविचचा पराभव करून अंतिम फेरीत धडक मारली. त्याचा सामना उद्या द्वितीय मानांकित कार्लोस अल्काराझ बरोबर होईल. भारत इंग्लंड दरम्यान अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट स्पर्धेत तिसऱ्या सामन्यात चुरस निर्माण झाली आहे. लंडनच्या लॉर्ड्स मैदानावर यजमान इंग्लंडविरुद्ध दुसऱ्या दिवशी भारतानं तीन बाद एकशे पंचेचाळीस धावा केल्या. इंग्लंडचा संघ पहिल्या डावात तीनशे सत्त्याऐंशी धावांवर सर्वबाद झाला. जसप्रीत बुमरानं पाच गडी बाद केले आणि विक्रमाची नोंद केली. पाच सामन्यांची कसोटी मालिका सध्या एक एक अशी बरोबरीत आहे. MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये विविध वन्यप्राणी जप्त केले आणि दोघांना अटक केली. पहिल्या प्रकरणात गुप्त माहितीच्या आधारे सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी बँकॉक इथून MUMBAI त उतरलेल्या एका प्रवाशाची झडती घेतली असता त्याच्याकडे दोन जिवंत आणि एक मृत मीरकॅट आणि एक ग्रेट बिल्ड पोपट आढळून आले. तर दुसऱ्या प्रकरणात बँकॉक इथून MUMBAI त आलेल्या एका प्रवाशाच्या बॅगेत दोन सुमात्रन पट्टेरी ससे, एक मृत गेट बेल्ट पोपट आणि एक इंडो चायनीज बॉक्स कासव असे प्राणी आढळून आले. या दोन्ही प्रवाशांना अटक करण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तरुणांना विकासाचं माध्यम बनवण्यासाठी रोजगार मेळावा हा सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशभरातल्या सत्तेचाळीस ठिकाणी रोजगार मेळाव्यांमधून एकावन्न हजाराहून जास्त नियुक्तीपत्रांचं वाटप. मराठ्यांच्या बारा गड किल्ल्यांना जागतिक वारसास्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याबद्दल सर्वत्र आनंद. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात नऊ महिलांसह तेवीस माओवाद्यांचं आत्मसमर्पण. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज महिलांचा अंतिम सामना इगा श्वियांतेक आणि अमांडा अनिसिमोवा यांच्यात रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
मध्यम लहरी पाचशे सदतीस अंश सहा मीटर्स तसंच पाचशे अठ्ठावन्न किलोहर्ट्झवर. श्रोते हो, आपण ऐकतात आकाशवाणी MAHARASHTRA.